नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे दत्तजयंती. तर दत्तजयंतीच्या दिवशी मग आपल्या घरात जर सात पिढ्यांचं म्हणजेच की पितृदोष वगैरे असेल किंवा आपल्या घरामध्ये गुरुकृपा राहावी यासाठी मग आपल्याला आजच्या दिवशी कुत्र्याला एक अशी वस्तू खायला घालायची आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरात जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा पितृदोष असेल तर त्यासाठी मग आपल्याला अशी कोणती वस्तू आहे जी आपण आजच्याच दिवशी कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आणि मग कुत्र्यालाच का खाऊ घालायची आहे त्याचे पण महत्त्व सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर आपण ज्यावेळेस स्वामींच्या म्हणा किंवा श्री गुरुदेव दत्त यांच्या सेवा करतो, पारायण वगैरे करतो, ज्यांना पारायण वगैरे शक्य झालं नाही किंवा मग कोणतीही सेवा शक्य झाली नाही, म्हणजेच की काय होतं की महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग गुरुचरित्राचं पारायण म्हणा किंवा श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण, ह्या ज्या सेवा आहेत त्या सेवा करणं शक्य झालं नसेल तर मग आजच्या दिवशी जर तुम्हाला ह्या सेवा करायला किंवा हा उपाय करायला जमत असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. जर महिलांना मासिक धर्म नसेल तरच मग हा उपाय करता येईल, त्यावेळेस मग पुरुषांनी हा उपाय करायचा आहे. मग घरात जर सुतक वगैरे असेल तर मग घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आपण ज्यावेळेस स्वामींच्या सेवा वगैरे करतो त्यावेळेस मग आपल्याला आजच्या दिवशी पारायण नाही शक्य झालं तर मग आपल्याला मंदिरात जायचं आहे. मंदिरात जात असताना तुम्हाला जर शक्य होत असेल तर पिवळ्या रंगाची मिठाई म्हणा किंवा रवा म्हणून किंवा केळी, जे पण काय शक्य होईल ते तुम्ही मग मंदिरात घेऊन मग मंदिरात दान करायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर फोटो किंवा मूर्ती असेल तुमच्याकडे तर अभिषेक वगैरे करायचा आहे मूर्तीला. आणि त्यानंतर मग दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मग 11 माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ 11 माळी जप करायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायचा आहे 11 वेळा. आणि मग त्यानंतर श्री गुरुदेव दत्त यांची आरती करायची आहे. आरती वगैरे झाल्यानंतर गोडाधोडाचं नैवेद्य बनवायचं आहे आणि तुम्हाला जे पण नैवेद्य बनवणं शक्य होईल ते नैवेद्य मग तुम्ही बनवू शकता. आणि मग जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं नसेल तर मग आजच्या दिवशी गुरुचरित्रामधील चौथा अध्याय वाचन करायचं आहे. गुरुचरित्रामध्ये 1 ते 51 अध्याय असतात, तर त्यामधील चौथावा जो अध्याय येईल तो चौथा अध्याय वाचन करायचा आहे. त्यामध्ये काय आहे की श्री गुरुदेव दत्त यांच्या जन्माची कथा आहे. त्यामुळं तुम्ही हा जो अध्याय जर आजच्या दिवशी वाचला तर तुम्हाला संपूर्ण पारायणाचं फळ मिळतं. त्यामुळे मग आजच्या दिवशी हा अध्याय आवर्जून वाचा. तुमच्याकडे गुरुचरित्र जरी नसेल तरी पण तुम्ही जवळपास तेवढं एका अध्यायाचं एक तुम्हाला पुस्तक भेटेल किंवा मग तुम्ही मोबाईलवर सर्च करून पण तुम्ही तो अध्याय वाचन करू शकता.
तर मग आपल्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर मग त्यासाठी आपल्याला काय उपाय करायचा आहे की कुत्र्याला एक वस्तू खायला घालायची आहे. आता आपण प्रत्येक फोटोमध्ये श्री गुरुदेव दत्त यांचा फोटो असतो, त्या फोटोमध्ये आपण बघतोच औदुंबराचं वृक्ष आणि गाय आणि 4 कुत्रे ह्या 3 वस्तू म्हणजेच की हे जे 3 आहेत तर ह्या फोटो कोणत्याही फोटोमध्ये 4 कुत्रे म्हणा, औदुंबराचं वृक्ष आणि मग गाय तर ह्या असतातच. त्यामुळे मग त्याचं काय महत्त्व आहे की औदुंबराचं वृक्ष म्हणजेच की दत्ताच्या पाठीमागे असलेलं औदुंबराचं वृक्ष हे श्री गुरुदेव दत्त यांचं पूजनीय रूप आहे, कारण त्यामध्ये दत्ततत्व जास्त प्रमाणात असतं. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी औदुंबराचं वृक्ष हे दत्त महाराजांच्या पाठीमागे असतंच. आणि मग त्यानंतर गाय म्हणजे पृथ्वीचं प्रतीक आहे, त्यामुळे मग गाय प्रत्येक फोटोमध्ये म्हणा किंवा श्री गुरुदेव दत्त यांच्या जवळ असतेच. आणि 4 कुत्रे जे असतात त्यामध्ये एक काळा कुत्रा पण असतो आणि त्यामध्ये 4 कुत्र्यांचं महत्त्व म्हणजेच की 4 वेद असतात, त्यात ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. तर यामुळे काय होतं, आपण जर कुत्र्याला एखादी वस्तू खायला दिली आजच्या दिवशी तर आपल्या अडचणी दूर होतात आणि संकटे पण दूर होतात. आणि घरातील म्हणा की जो पण काही दोष वगैरे असेल, मुलांना इडापिडा असेल तर त्या दूर होण्यास मदत होते. आणि मग काय करायचं आहे आपल्याला की मग आजच्या दिवशी आपल्याला एक पोळी बनवायची आहे. पोळी म्हणजे चपाती बनवायची आहे, त्यामध्ये मीठ न टाकता बनवायची आहे. आता त्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद पण टाकू शकता किंवा मग तुम्हाला पोळीच बनवणं शक्य होत नसेल तर तुम्ही तांदळाची खीर पण बनवू शकता. आणि मग खीर त्या अगोदर म्हणजे जी पोळी तुम्ही बनवली आहात तर त्या पोळीचं काय करायचं आहे, ती पोळी मीठ न टाकता बनवल्यानंतर ती पोळी घ्यायची आहे आणि त्या पोळीवरती थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग थोडंसं तूप टाकायचं आहे. आणि मग अशा पद्धतीने आता तुम्हाला कुत्र्याला जर स्वतःहून हाताने चारता येत असेल तर तुम्ही चारू शकता किंवा मग तुम्ही त्या चपातीचा रोल वगैरे बनवून पण तुम्ही कुत्र्याला मग ती चपाती खायला देऊ शकता. आणि शक्यतो तुम्ही काळ्या कुत्र्यालाच ही चपाती खायला द्यायची आहे. जर तुम्हाला काळा कुत्रा म्हणजे नसेल तुमच्या जवळपास कुठे तरी तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कुत्र्याला मग चपाती आजच्या दिवशी देऊ शकता. तर आजच्या दिवशी म्हणजेच कधी तुम्ही शनिवारी ज्यावेळेस पौर्णिमा चालू होणार आहे त्यानंतर पण देऊ शकता किंवा मग रविवारी पण तुम्ही चपाती देऊ शकता. त्यामुळे 2 दिवस आहेत, या 2 दिवसामध्ये तुम्ही कुत्र्याला चपाती देऊ शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही चपाती द्यायला जाल त्यावेळेस मग कुत्र्याच्या तुम्हाला पुढे उभं राहिल्यानंतर चपाती खायला दिल्यानंतर मग तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा कुत्र्यापुढं सांगायची आहे आणि मग त्यानंतर मग आपल्याला घरी निघून यायचं आहे. जर चपाती शक्य होत नसेल तर तुम्ही मग तांदळाची खीर पण एखाद्या भांड्यामध्ये मग द्यायची आहे. आता जवळपास कुत्रा वगैरे असेल तर द्यायची आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर मग आपल्याला श्री गुरुदेव दत्त यांच्या पुढे आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग सांगायची आहे. आणि त्यानंतर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मग आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र मग तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल 11 वेळा, तर मग म्हणजेच की 11 माळी जप करून मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही त्यावेळेस मग काय करायचं आहे की तुम्ही मोबाईलवर पण लावू शकता. यामुळे काय होतं की घरातील सगळ्या व्यक्तींना मंत्र ऐकायला जाईल आणि सगळ्या व्यक्तींच्या तोंडून मग नामस्मरण होईल. तर मग नामस्मरण करत असताना तुम्ही ज्या पण काही सेवा आपण ज्या पण काही सेवा करतो, उपाय करतो किंवा त्यांची सेवा वगैरे करतो, हे जेवढं जास्त महत्त्वाचं नाही तेवढं सगळ्यात जास्त आपण ज्या नामस्मरण वगैरे करतो ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. कारण की आपण किती मनापासून नामस्मरण करतो हे श्री गुरुदेव दत्त म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ हे बघत असतात. आपण कोणत्या वेळेला नामस्मरण करतो हे जास्त महत्त्वाचं नाही, पण आपण किती मनापासून नामस्मरण करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं आणि त्याचं फळ मग आपल्याला तशा पद्धतीने मिळतं. आणि मग आजच्या दिवशी तुम्हाला शक्य होत असेल तर गाईला पण एक चपाती खायला द्यायची आहे. त्यामुळे काय होतं की सगळ्या देवांचा म्हणा की आपल्यावरती आशीर्वाद राहतो आणि मग श्री गुरुदेव दत्त यांचा पण आपल्यावरती आशीर्वाद राहतो. कारण आपल्याला दररोज सगळ्या देवांच्या सेवा करणं शक्य होत नाही. आणि मग अशी सांगितल्याप्रमाणे की गाय ही प्रत्येक गुरुदेव दत्त यांच्या फोटोमध्ये असतेच, त्यामुळे मग गायीची जर आपण सेवा केली आजच्या दिवशी तर मग आपल्याला त्याचं फळ नक्की मिळतं. तर मग आज म्हणजे हा उपाय कोण कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला पुरुष कोणीही करू शकतात. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे लिहायला विसरू नका. तर परत अजून एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.